इमारत बांधण्यासाठी दोन कोटी अडतीस लाख रुपयांचं कर्ज पंधरा दिवसात मंजूर करून देऊ असं सांगून त्या बदल्यात चार लाख एकवीस हजार रुपये घेतले, पण नंतर कर्ज मंजूर करून देण्यासाठी टाळाटाळ करणाऱ्या प्रणील महादेव जाधव आणि प्रियांका अरविंद पाटील यांच्यावर हातकणंगले पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे.
हातकणंगलेतील संताजी लक्ष्मण धनगर यांचं किराणा दुकान आणि लॉजिंगचा व्यवसाय आहे. या लॉजिंगच्या इमारत बांधकामासाठी कर्जाची आवश्यकता होती. करवीर तालुक्यातील सावरवाडी इथं राहणारा प्रणील महादेव जाधव आणि Kolhapur आतील प्रियंका अरविंद पाटील या दोघांनी संताजी धनगर यांचा विश्वास संपादन केला. चोलामंडल फायनान्स कंपनीकडून पंधरा दिवसात दोन कोटी अडतीस लाख रुपयांचं कर्ज मंजूर करून देऊ असं सांगून धनगर यांच्याकडून चार लाख एकवीस हजार रुपये रक्कम चेक आणि युपीआयद्वारे स्वीकारली. पण त्यानंतर कर्जाची रक्कम मिळवून देण्यास टाळाटाळ केली. तसंच उडवाउडवीची उत्तरं देऊन संताजी धनगर यांना धमकी देण्यात आली. त्यामुळं अखेर संताजी धनगर यांनी हातकणंगले पोलीस ठाण्यात फसवणुकीची तक्रार दाखल केली आहे.